ती द्या माझ्याकडे. झालं काय काय झालं का? आपली गौरीराज एंटरप्राइजेसची सुलभ हप्ता योजनेची सहावी सोडत, सहाव्या सोडतीनंतर गेल्या आपण गेल्या वेळेस आपण दोन सोडती एकत्र काढल्या होत्या, चौथी आणि पाचवी. तर त्यातले पाचवी सोडतीतले पहिले एल ई डी टी व्ही विजेते आहेत आपले. नाव सांगा सर.
अनिल सारपळे, चि चिलवडी.
गाव? कार्ड नंबर किती होता तुमचा?
तीनशे चौदा.
तीनशे चौदा. तुम्ही काय जिंकले सर? बत्तीस इंची L E D T V.
टी T
आणि हे आमच्या जुन्या पहिल्या योजनेत जे होते त्याच्यामध्ये आपल्याला काय काय भेटलेलं आपल्याला आटा चक्की.
आठ.
धन्यवाद सर, पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन. बेस्ट ऑफ लक. कसा टाका
परिचय द्या की तुमचा.
थोडा सिरियल वेगळी द्या. टाका इकडे, हे टाका.
परिचय परिचय घ्या की नाना साहेब, परिचय की ना जरा.
हा नाही नाही पुन्हा टाका टाका. या या.
सगळे असते शेजारी पाजारी.
हां.
हम्म.
सर्व प्रकारचे कॉईन जे आपले होते इथं आपण मांडलेले ते सर्व कॉईन आपल्या ह्या कॅन्डामध्ये आपण टाकलेले आहेत. आता याच्यातून आजच्या सोडतीतील पहिलं बक्षीस L E D T V smart बत्तीस इंची, ज्या सभासदाचं पहिलं कॉईन निघल ते आज जिंकणार आहेत बत्तीस इंची L E D T V. दुसरं कॉईन निघल ते जिंकणार आहेत तीस ग्राम चांदी. नंतर याच्यानंतर तिसरं बक्षीस आहे आपल्याकडं तीन बर्नरची मार्बल गॅस सिगडी, तर त्या सिगडीसाठी दोन कॉईन निघतील, म्हणजे दोन विजेते निघतील. नंतर आपलं चौथं बक्षीस आहे टावर फॅन अधिक हीटर, तर त्यासाठी आपले तीन विजेते निघतील. आणि चौथं पाचवं बक्षीस आहे ओटीजी ओव्हन, त्यासाठी आपले तीन विजेते निघतील. तर या पद्धतीनं आता ही आपली योजना सुरू होत आहे. तर माहित आहे का?
हो.
हा, नाव सांगा.
दत्तात्रय चांगदेव वाघमारे, वड वडगाव.
गाव? वडगाव. दोन आहेत आपल्याकडे अजून.
वडगाव जहागीर.
वडगाव जहागीर. बर, कार्ड नंबर किती आहे?
चारशे ब्याऐंशी.
बर, तर वाघमारे साहेब, आता ह्याच्यामध्ये सर्व कॉईन आपण सगळ्यात एकत्र टाकलेले आहेत. ह्याच्यामध्ये हात घालायचा, अगोदर हलवायचं आणि तुम्ही त्यातनं फक्त एक कॉईन काढायचा. किती? एक कॉईन.
जो कॉईन काढणार आहे तो सभासद जिंकणार आहे smart L E D T V. एक कॉईन, फक्त एक कॉईन काढायचा. थोडा वा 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 वा. सहाशे एकाहत्तर नंबर, सहाशे एकाहत्तर नंबर. ज्या सभासदाचा सहाशे एकाहत्तर नंबर आहे ते जिंकले आहे स्मार्ट एल ई डी टीव्ही. धन्यवाद. बसा. चला या
दुष्यंत मोहिरे, सारवा,
गाव, कार्ड नंबर
सत्याहत्तर दोनशे सत्याहत्तर.
दोनशे सत्याहत्तर. बर, ह्याच्यामध्ये हात घालवायचा तुम्हाला पाहिजे तर अजून एकदा ह्याला हलवा आणि त्यातून फक्त एक चांदी एक कॉईन काढायचा. हा हलवा. एकशे एकोणचाळीस नंबर, एकशे एकोणचाळीस नंबर. ज्या सभासदाचा एकशे एकोणचाळीस नंबर आहे ते जिंकले आहे तीस ग्राम चांदी. अभिनंदन. बसा.
पुष्कराजी आणि
गाव अळणी. बर, कार्ड नंबर सांग.
दोनशे दोनशे एकावन्न.
दोनशे एक्कावन्न. आता ह्याच्यामध्ये हात घालायचा भैया आणि फक्त एक कॉईन काढायचा. हा, ह्याच्यात हात घाल, एक कॉईन काढायचा. खाली ढवळून कसं करायचं तसं तुला काढ, फक्त एक कॉईन काढायचा. तू जी कॉईन काढल तो जिंकणार आहे. नव्वद नंबर, नव्वद नंबर. ज्या सभासदाचा नव्वद नंबर आहे ते जिंकले आहेत मार्बल सिगडी तीन बर्नर. भैया अजून थोडं थांब. आता अजून एकदा ह्याच्यात हात घालायचा. तिसऱ्या बक्षिसातील आणखी हे दुसरं कॉईन मार्बल सिगडीसाठी निघत आहे. अजून एकदा हात घालायचा. आता तू जे नंबर काढशील ते जिंकणार आहेत मार्बल सिगडी. थोडा सहाशे दहा नंबर, सहाशे दहा नंबर. ज्या सभासदाचा सहाशे दहा नंबर आहे ते जिंकले आहेत तीन बर्नर मार्बल सिगडी. धन्यवाद. टावर कूलर अधिक हीटर. आता याच्यासाठी आपले तीन विजेते निघणार आहेत, तर तुम्ही तीन कॉईन काढायचे टप्प्याटप्प्यानं, तर ते तीन लोक जिंकणार आहेत कूलर अधिक हीटर. नाव सांगा.
परिचय.
दत्तात्रय कोरे, आळणी,
दत्तात्रय कोरे, आळणी. कार्ड नंबर दोनशे बावन्न.
दोनशे बावन्न.
बर, कोरे साहेब ह्याच्यात हात घालायचा आणि टप्प्याटप्प्यानं, म्हणजे मी सांगेल तसं तुम्हाला फक्त पहिल्यांदा एक कॉईन काढायचा. एक मिनिट थांबा. हा, हात घाला, तुम्हाला पाहिजे तेवढं ह्याच्यामध्ये हलवा आणि एक कॉईन काढायचा फक्त. तुम्ही जे कॉईन काढाल तो व्यक्ती जिंकणार आहे टावर फॅन अधिक हीटर. पंच्याहत्तर नंबर. अभिनंदन. ज्या सभासदाचा पंच्याहत्तर नंबर आहे ते जिंकले आहे टावर फॅन अधिक हीटर. यानंतर टावर फॅन हीटरसाठी दुसरं कॉईन निघतंय. हात घालून हलवून काढा साहेब.
दोनशे सत्याऐंशी नंबर, दोनशे सत्याऐंशी नंबर, ज्या सभासदाचा दोनशे सत्याऐंशी नंबर आहे ते जिंकले आहेत टावर फॅन अधिक हिटर. आणखी एक काढा. या योजनेतील म्हणजे या बक्षिसातील तिसरं क्रमांकाचा टावर फॅन जिंकणारे सहाशे बावन्न नंबर, सहाशे बावन्न नंबर, ज्या सभासदाचा सहाशे बावन्न नंबर आहेत ते जिंकले आहेत टावर फॅन अधिक हिटर.
गणेश मेघ, उपळा माकडाची,
गाव मकळाचे उपळा. कार्ड नंबर तीनशे चार नंबर.
तीनशे चार.
ते काय मावा तुमचा नंबर?
मेंगले साहेब, ह्याच्यात हात घालायचा. अगोदर मी तुम्हाला हलवून देतो. हात घालायचा आणि ह्यातून टप्प्याटप्प्यानं तुम्ही तीन कॉईन काढायचे. पहिला एक काढायचा, थांबायचं. तुम्ही जी कॉईन काढाल तो सभासद जिंकणार आहे ओटोजी ओव्हन. एक फक्त. अजून एकदा हात घाला मध्ये, नीट काढा. एकच काढायचा असा हलवून हात. हा हा एक काढा फक्त तुम्ही, फक्त तुमच्या हाताला चिटकून
कोण एक आलता.
थोडा. सहाशे सहा नंबर, सहाशे सहा नंबर, ज्या सभासदाचा सहाशे सहा नंबर आहे ते जिंकले आहेत ओटोजी ओव्हन. सहाशे सहा नंबर. हा अजून थांबा थांबा एक मिनिट थांबा. तुम्ही पण हलवा आणि फक्त एक कॉईन काढायचा. एक थोडा थोडा राहू दे, राहू दे. कल्ला कल्ला. आठशे त्र्याहत्तर नंबर, आठशे त्र्याहत्तर नंबर, ज्या सभासदाचा आठशे त्र्याहत्तर नंबर आहे ते जिंकले आहेत ओटोजी ओव्हन. याच्यामध्ये आणि एक पॉईंट फक्त काढा लास्ट. थोडा बारा नंबर, बारा, फक्त बारा नंबर, ज्या सभासदाचा बारा नंबर आहे ते जिंकले आहेत ओटोजी ओव्हन. तर अशा प्रकारे आपल्या सर्वांच्या साक्षीनं आजची ही आपली सहावी सोडत संपन्न झाली. यानंतर आपली जी सोडत निघल ती पुढच्या रविवारी बरोबर एक वाजून पंधरा मिनिटांनी संपन्न होईल. इथं उपस्थितांचे सर्वांचे आभार. जसं आपण यावेळेस उपस्थित राहिला तसंच पुढच्या वेळेस सुद्धा आपण उपस्थित राहावं. धन्यवाद.